नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आजच्या व्लॉगमध्ये खूप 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 स्वागत आहे. आणि सगळ्यात आधी सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आमची दिवाळी एकदम जोरात चाललेली आहे, तुमची कशी चाललेली आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि काल धनत्रयोदशी होती, आम्ही एकदम आनंदात धनत्रयोदशी साजरी केली. घरामध्ये डेकोरेशन केले खूप सारं आणि मी तुम्हाला दाखवते आमच्या घरातलं डेकोरेशन. हे इकडे आम्ही दरवाजाला असं तोरण लावलं आहे आणि मागच्या साईडला इकडे लाईटिंग केलेलं आहे, सगळी लाईटिंग लावली अशी. आणि अजून थोडंसं पुढे गेलं ना इकडे जागा आहे, एक मिनिट सारखा, इकडे जागा आहे थोडी, सगळं कॉरिडॉरमध्ये लाईटिंग लावलेले आहेत आणि इकडे सुद्धा अशा लाईटिंग लावलेल्या आहेत छान. ॲक्च्युली मी बाहेर जाऊन दाखवते तुम्हाला घराला तोरण एवढं सुंदर दिसतंय. आम्ही कधीच घराला इथे तोरण नाही लावलेलं, पण ह्या वर्षी आम्हाला तोरण भेटलं इकडे आणि घराला तोरणसुद्धा लावलेलं आहे. माहीत नाही किती दिवस टिकणार आहे ते तोरण, कारण कंटिन्यू पाऊस आणि हवा चालू आहे. आणि एक मिनिट, हे असं दिसतंय घराचं तोरण माझ्या मागे, हे किती सुंदर दिसतंय एकदम. घराला अशी शोभा आली आहे, असं नटलंय आमचं घर एकदम दिवाळीसाठी. या इकडनं अशा डिम लाईट आहेत, रात्री उजेडात अजून छान, रात्रीच्या अंधारात अजून अशा सुरेख दिसतील त्या. आणि हां, तर अशी आमची दिवाळीची तयारी चालू आहे सध्या. आम्ही आज थोडी अरेंजमेंट करतोय घरामध्ये, थोडी सामानांची फिरवाफिरव केलेली आहे, कारण आमच्याकडे काही गेस्ट येणार आहेत. आम्ही दिवाळीची पार्टी होस्ट केलेली आहे आमच्या घरामध्ये आज, त्यामुळे हॉल सगळा रिकामा केलेला आहे. तिकडे चटई वगैरे गालीच्या अंथरून थोडीशी जागा तयार केलेली आहे आणि सोफा इकडे किचनमध्ये सरकवला आहे, कारण हा 2 सीटर सोफा आहे आणि याच्यावरती फक्त 2 लोकं बसू शकतात, मग नंतर 3 बसतात आणि जागा होत नाही कोणालाच, अडचण होऊन जाते, म्हणून सरसकट खाली बसतील अशी आम्ही सोय केलेली आहे. जास्त लोकं येणार नाहीत, फक्त 10-12 लोकं येणार आहेत, ते पण आमच्या ओळखीचे. आणि विशेष म्हणजे आज माझा बड्डे आहे, आज 19 ऑक्टोबर आहे आणि 2 दिवसापूर्वी 17 ऑक्टोबरला माझ्या नवऱ्याचा बड्डे असतो. त्यामुळे दिवाळी आणि काय म्हणतात, दिवाळीमध्ये एकदम डबल धमाका असतो आनंदाचा, कारण आमचे बड्डेज असतात त्या दिवशी. आणि आमच्या बड्डेजमध्ये एकच दिवसाचं अंतर आहे माझ्या आणि माझ्या नवऱ्याच्या, पण आम्ही 3 दिवस असे बुक केलेले असतात, 17, 18, 19. त्या दिवशी असं एकदम आनंदच आनंद असतं घरामध्ये. तर तुम्ही त्यांनाही विश करा कमेंट्समध्ये आणि मला पण विश करा. आणि I know तुम्ही विश करणार आहोत, त्यासाठी मी आधीच तुम्हाला thank you so much म्हणते. मी त्यांच्या बड्डेला काही ब्लॉग वगैरे बनवलेलं नाही, आम्ही असा एकदम छान असा नाही का कौटुंबिक असा प्रोग्राम ठेवला होता घरामध्ये आणि छान सेलिब्रेट केला बड्डे. पण आज परत एकदा त्यांचा बड्डे सेलिब्रेट करणार आहोत आणि परत एकदा त्यांना शुभेच्छा देणार आहोत बड्डेच्या. सो सगळं ह्या व्लॉगमध्ये कवर होईल. बघा इकडे, इकडे बघा, इकडे. Happy birthday, happy birthday again. Thank you.
ते एवढे बिझी आहेत सध्या, कारण सगळं घराचं प्रिपरेशन, घरातल्या डेकोरेशनचे प्रिपरेशन त्यांनीच केलेलं आहे. त्यामुळे जाम तयारी चालू आहे आमची सगळ्यांची. आणि भार्गव पण इकडे रेडी होतोय आता, है की नाही भार्गव? सगळ्यांना बोल हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
आणि आईला बोल.
अरे हा, हॅपी दिवाळी.
आईला काय म्हणणार आहेस?
अच्छा अच्छा, हॅपी बर्थडे.
Thank you. आता घरी आमच्या गेस्ट येणार आहेत. ॲक्च्युली ते खूप असे फॅमिली फ्रेंड झालेले आहेत आमचे. आता आम्ही बऱ्याच दिवसापासून इथे राहतोय, वर्षांपासून. मग खूप छान छान ओळखी झालेल्या आहेत आणि अशा भेटी होत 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 एकदम अशी घट्ट मैत्री झालेली आहे आता. त्यामुळे आम्ही त्यांना पार्टीसाठी इन्व्हाइट केलेलं आहे. मग पार्टी म्हटल्यावरती आता जेवणाची पण सोय आम्हालाच करावी लागेल, कारण आम्हीच होस्ट करणार आहोत पार्टी. त्यासाठी मी बनवलेलं आहे इकडे अगदी चारच आयटम बनवणार होते. तर इकडे बनवली आहे, काय आहे, एक मिनिट, कुठे कॅमेरा, हां, इकडे अशी एकदम तरीदार भाजी बनवलेली आहे, बटाटा आणि वाटाण्याची. इकडे मी बनवलेली आहे बीड जिल्ह्यातली अशी खास कढी बनवलेली आहे, ताकातली जी कढी असते ती. आणि इथे असा मस्तपैकी असा पांढरा पांढरा शुभ्र राईस आहे. हा बिना मेहनतीचा आहे, याला काही एवढे कष्ट घेतलेले नाही आहेत, तो बनलेला आहे. आणि इकडे पिठाचा गोळे मी बनवून ठेवलेले आहेत. आता मी थोड्याच वेळात चपात्या लाटायला घेणार आहे. मग हे चार आयटम आणि आपला विशेष फराळ बनवलेला आहे मी. चिवड्याचा ब्लॉग तुम्ही बघितला होता, तो चिवडा, शंकरपाळी, शेव आणि अनारसे ह्या वर्षी अगदी म्हणजे एकदम भारी जमलेले आहेत अनारसे. तर अनारसेसुद्धा बनवलेले आहेत, गुळाचे अनारसे. आणि लाडू, जे पुऱ्याचे लाडू असतात ना, ते सुद्धा बीड जिल्ह्यात अगदी खूप खूप बनवतात पुऱ्याचे लाडू. तर ते मी बनवलेले आहेत ह्या वर्षी. हां तेच. आणि स्वीटमध्ये ऑब्व्हियसली केक असणारच आहे स्वीटमध्ये, कारण आता जस्ट केक कट केलेला आहे. मी रात्री ॲक्च्युली माझ्या एका मैत्रिणीने ना केक आणला होता, त्याचा मी ना थोडीशी क्लिप ॲड करते, ती नक्की बघून घ्या पुढे. आणि नंतर मला अशा फिलिंग आहेत कोणीतरी केक घेऊन येईल म्हणून अजून, त्यामुळे गोडचं स्वीटमध्ये काय बनवायचं त्याचं टेन्शन नाही आहे आज. स्वीट ऑलरेडी होऊन जाणार आहे त्यातच.
चला. Happy birthday.
Happy birthday, Ashwini.
Happy birthday. Cut करा, कट करा, पप्पाला कट करा, कट.
Happy birthday.
तुमच्या त्या दोन वेळा बर्थडे झाला.
Thank you. Cut कर. होय, हिला लगेच कळलं.
अरे
थांब थांब, मी साईडला घेऊ.
हा.
हिचाच बर्थडे आमचा नाहीये.
Happy birthday to you.
अरे तुम्ही दोघं पण हात धरून हे करा ना.
तेच तेच म्हणतोय मी.
हा
हा.
Birthday to you,
Birthday to you. Happy birthday to you.
sir, तुम्ही पण धरा ना.
तुमच्या साईडला तुम्ही करा.
Happy birthday dear Ashwini. Happy birthday to
Happy birthday to
आम्हाला सोड.
you.
you.
इकडं चालू केलंय मी.
बार खायचं?
नाही नाही, तुम्ही खा.
मला पूर्ण का?
चल बोल. मीरूची आता झोप झालेली आहे दुपारची. मीरू बोल, आईला हॅपी बर्थडे बोल चल.
Happy birthday hi.
आणि हॅपी बर्थडे पप्पा बोल.
हॅपी बर्थडे दादा.
दादा तर नाहीये.
हॅपी बर्थडे आई, हॅपी बर्थडे पप्पा. आणि
आज अजून चांगल्या चांगल्या गोष्टी बोल आई पप्पाबद्दल.
आई पप्पाबद्दल की आई माझ्यासाठी सगळं करते. आई माझ्यासाठी जेवण बनवते, कपडे धुते आणि माझ्यासाठी she wants to make my future great and ती मला हेल्प करते.
वा, ओ my God. आता पप्पांचा टर्न आहे. आई एवढंच करते आहे की नाही?
तर
बोल पप्पांबद्दल.
पप्पा wants me to be everything.
ओ
जसं की डान्सिंग, सिंगिंग, क्रिकेटर, हे सगळे, स्विमिंग,
ओ my God.
हे सगळे.
Well, Bhargav is crying.
मी कधी काय केले?
थांब बघू दे, डोळ्यातलं पाणी दिसतंय का?
मी कधी काय केले? तू क्राय करते. हे बघ, Happy Diwali
I'm not. हात जवळ.
to everyone, and I hope this Diwali will make your future great and very nice and hope.
I got hope.
What kind of hope we can?
ह्या आता मला एवढ्या चपात्या बनवायच्यात. हे अंदाजे पीठ भिजवलेलं आहे मी छान. इथे मस्त गव्हाचं पीठ मिळतं रेडीमेड. हां हां, आता उजेड येतोय चांगला. हां छान. हा एकदम ब्राईटेस्ट बल्ब बसवलेला आहे इथे किचनमध्ये आणि चांगला उजेड येतोय आता, त्याच्यामुळे रेकॉर्डिंग पण छान होणार आहे. हां, हे पीठ भिजवलं आहे आणि ह्याच्या जवळपास अंदाजे ना आपल्याला एक 30 तरी पोळ्या व्हायला पाहिजेत ह्याच्या, नाहीतर मग परत एकदा पीठ भिजावं लागेल. आणि हे इकडे केकचे थर सासायला लागलेले आहेत आता. हा माझ्या फ्रेंडनी रात्री कट केलेला, तुम्ही क्लिप बघितलीच असेल ती. आणि हे माझे जे आहेत ना डिअरेस्ट ब्रदर्स, दोघा जणांनी पाठवलं आहे माझ्यासाठी. मी आता रेडी झालेले आहे, मी आणि माझी पूर्ण फॅमिली तयार झालेली आहे आणि आम्ही वाट बघत आहोत गेस्टची. मी घातलेली आहे ही साडी, माझी काठपदर, आणि मीराने घातलेला आहे हा ड्रेस. हीच जिम्मेदार आहे ह्या ड्रेस घालण्यासाठी, कारण हिला दुसरे कपडे टोचतायत एकदम. रडत होती ती अर्धा तास, म्हणून तिला हाच ड्रेस घालावा लागलाय. आणि तुमचा दाखवू का? आणि यांनी घातलेला आहे हा कुर्ता.
आणि हे माझे गजरे मी कट करावं लागलाय, मी काय ठेवलाय डब्यात घालून, ह्याच्यासाठी अजून ठेवलाय शिल्लक, लक्ष्मीपूजनासाठी घालायला ठेवलेलं आहे. आणि काही ठेवलेले आहेत हे केसांसाठी मीच जबाबदार आहे, कारण मी कट केले आणि आता मला याची कुठलीच हेअरस्टाईल येत नाही शॉर्ट वगैरे, म्हणून मग मी जस्ट छोटंसं हे असे केस काढलेले आहेत. आणि इकडून गजरा लावलाय, छान मस्त फ्रेश वाटतंय. आणि बघू भार्गव काय करतोय, त्याला मी एक काम दिलं होतं करण्यासाठी आणि ते कंप्लीट केलं आहे की नाही बघूया. आता ह्या लाईटिंगमध्ये किती छान वाटतंय ना, कलरच चेंज होतोय एकदम. हां, हे भार्गव इकडे काय काय खेळणार आहे, चोर शिपाई खेळणार आहे त्याचे मित्र आल्यावरती, त्याचं प्रिपरेशन करतोय.
Already झालं का?
झालंय का? आपले रिटर्न गिफ्ट आणलेले कुठे आहेत? पप्पांनी कुठे ठेवलेत?
तिथे विंडो.
ओके, इकडे आहेत का? हां हां हां, हे आम्ही आणले होते रिटर्न गिफ्ट सगळ्यांना द्यायला. Not return gift actually, हे दिवाळीचे गिफ्ट आहेत सगळ्यांसाठी. हे जे इथं येतील ना आता, हे खरी नाही आणि ह्याच्यामध्ये हे कॅन्डल ठेवायला जागा आहे. सगळं तयारी झालेली आहे माझी, म्हणजे फक्त चपात्या लाटायच्यात. सगळ्यांनी मला मदतीसाठी विचारलं होतं, आम्ही काही मदत लागली तर सांग, आम्हाला काही मदत लागली तर सांग. सो मी त्यांच्यासाठी थोड्या चपात्या लाटण्यासाठी ठेवलेल्या आहेत. ते आले की डायरेक्ट किचनमध्ये घुसतात माझ्या मैत्रिणी, सो त्यांच्यासाठी चपात्या ठेवलेल्या आहेत लाटण्यासाठी. आणि मला पंत्या लावायच्यात, खरं पंत्या बाकी आहेत लावायच्या. मी काही ठिकाणीच लावणार कारण मुलं येणार आहेत घरामध्ये आणि मग थोडंसं पडापडीची शक्यता जास्त आहे, त्याच्यामुळे एक दोन ठिकाणीच मी फक्त पंत्या लावणार आहे. इकडे माझ्या चपात्या चालूच आहेत अजून. आणि शेवटच्या मिनिटाला डिसाईड केलं की आता थोडेसे पापड पण पाहिजेत ह्याच्यामध्ये, खूपच सुकं सुकं वाटेल नाही का, म्हणून थोडे पापड तळून घेतले. आपले लिज्जत पापड भेटतात इकडे, ते तळून घेतले. आणि आता परत चपात्या.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
अरे नाही सेलिब्रेट झाला बर्थडे.
हा.
Happy birthday to you.
Yes.
Photo काढा, फोटो फोटो फोटो.
चालू आहे व्हिडिओ. असू दे, असू दे.
फोटो काढते.
नाही, फोटो ते थांब, पोज दे.
आबा मागे सर बाळा, काकूनी दिलं की मग घे बाळा. माणूस हॅपी दिवाळी म्हणणार आहे आणि बाकी सगळ्यांना आपण घरी पाठवूया आज. हॅपी दिवाळी.
Happy Diwali. Thank you Ashwini. हा.
Happy Diwali.
हे जवळपास 10-15 वर्षानंतर जर समजा काय ऑनलाईन कोणीतरी बघत असलं, हे माणूस कोण आहे असं कोणाला वाटलं ना.
Happy Diwali. Happy Diwali. हा.
Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
<laughs>
Happy Diwali to Gitesh. Happy Diwali. Happy Diwali.
Happy Diwali.
अरे हसू नका ना.
Happy
तुम्ही पण म्हणा हॅपी दिवाळी म्हणून.
Happy Diwali. Thank you so much.
Happy Diwali. Happy Diwali.
And Happy Diwali.
Don't do just.
थांब थांब थांब, बोल आता, बोल.
Happy Diwali.